नमस्कार, माझे नाव रुद्राणी विनोद देशमानकर. मी इयत्ता नववीत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित सहाव्या भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी चतुर्थ गटात सहभाग नोंदवला आहे. श्री आदिनाथ सातपुते सर या स्पर्धेचे संयोजक आहेत. मी या स्पर्धेत शिवमहिम्न स्तोत्रातील दोन श्लोक म्हणणार आहे. भाविकांच्या मते भगवान शंकराचे महात्म्य व साधेपणा सांगणारे शिवमहिम्न स्तोत्र हे अत्यंत प्राचीन स्तोत्र आहे. या स्तोत्राचा रचयिता पुष्पदंत शिवभक्त व गंधर्वांचा राजा होता. त्याच्या संदर्भात कथा अशी की तो शिवपूजेच्या हेतूने एका उद्यानातून सुंदर फुले अदृश्य रूपात चोरून आणत असे. नगरीच्या राजाने चोराला पकडण्यासाठी मार्गावर शिवनिर्माल्य पसरून ठेवले. ते तुडवले गेल्याने पुष्पदंताकडून प्रमाद घडला व त्याच्या मायावी शक्ती नष्ट झाल्या. त्याला शिक्षा झाली. त्या शिक्षेच्या दरम्यान त्याने पश्चात्ताप होऊन हे स्तोत्र रचले. त्याचा पहिलाच शब्द महिम्न असल्याने त्याला शिवमहिम्न स्तोत्र असे नाव पडले असावे. या स्तोत्रातील त्रेचाळीस श्लोकांपैकी पहिले बत्तीस श्लोक पुष्पदंताचे आहेत. बाकी श्लोक फलश्रुती अथवा प्रक्षिप्त असावेत. काही अभ्यासकांनी या बत्तीस संख्येचा संबंध रुद्राक्षमाळेतील रुद्राक्षांची संख्या किंवा बत्तीस दातांशी जोडलेला दिसतो. त्यावरून या कवीचे नावच पुष्पदंत किंवा कुसुमदशन असे रूढ झाले असावे. या स्तोत्रामुळे पुष्पदंताच्या मनातील दुःख कष्टांची जाणीव नष्ट झाली व त्याला शिवलोक प्राप्त झाला. हे स्तोत्र मुख्यत्वे शिखरिणी या भक्तिरसाशी अत्यंत जवळच्या वृत्तात तसेच हरिणी, मालिनी, वसंत तिलका व अनुष्टुप छंदात रचले आहे. शिवभक्तांमध्ये या स्तोत्राला फार वरचे स्थान आहे. माझा पहिला श्लोक. महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्यसदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः। अथावाचः सर्वः स्वमतिपरिणामावधिगृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः. या श्लोकाचा अर्थ असा, हे शंभो, तुझ्या थोरवीचा थांग न लागणाऱ्या माझ्यासारख्या अजाणत्याकडून केलेली तुझी स्तुती जरी अनुचित असेल तर काहीच आश्चर्य नाही, कारण ब्रह्मा इत्यादींची वाणीही तुझ्या बाबतीत अपुरी पडते. त्यामुळे आपल्या मगदुराप्रमाणे तुझी स्तुती करणाऱ्या कोणालाच नावे ठेवता कामा नये. म्हणून माझीही ही सुरुवात दोषास्पद ठरणार नाही. माझा दुसरा श्लोक.
अजन्मानो लोकाः किमवयववन्तोऽपि जगताम् अधिष्ठातारं किं भवविधिरनादृत्य भवति। अनीशो वा कुर्याद् भुवनजनने कः परिकरो यतो मंदास्त्वां प्रत्यमरवर संशेरत इमे। या श्लोकाचा अर्थ असा, हे देवांमध्ये श्रेष्ठ महादेवा, या सर्व भू भुव इत्यादी सप्त लोकांचे विभाग आहेत, पण ते काय जन्मरहित आहेत का? या जगाच्या नियामकाचा अनादर करून या विश्वाची जगरहाटी चालू शकते का? ईश्वराखेरीज दुसरा कोणी करेल म्हणावे तर या जगाला निर्मिण्यासाठी आवश्यक साधने त्याच्याकडे आहेत का? फक्त मूर्ख लोकच तुझ्यावर शंका घेऊ शकतात. धन्यवाद.